हे थांब थांब माझ्या
मुंडकीवर इथं काय त्याचा दरवाजा उघडाच नाही.
हा घाबरलो. बघा मित्रांनो, कशी आई बाला चांगल करताना दाखवले. बघा आज घर मुलं खेळ. बघा मित्रांनो, शहर आहे लहान बनवलं, प्राचीन काळातील शहर. एक नंबर वाटते, एकदम रिअल वाटते. व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदम रिअल वाटत असेल. सो हे गाय, तुमचं स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओ. आणि फायनली आपण तीन महिन्याच्या वेटिंग नंतर आपली ट्रिप सक्सेसफुल झाली. नंतर आपण आलेलो आहे. तर आता पेट्रोल पेट्रोल टाकायला थांबले आम्ही.
Sorry sorry.
तर चला आता आपण जाऊया. तुम्हाला व्हिडिओ खूप आवडेल, बघा नक्की. तर चला, हे बघा आपली सगळी मंडळी. तर चला आता आपण जाऊया. हे बघा मित्रांनो, आपले तीन वाजले आता. मस्तपैकी आम्ही ट्रॅफिक होती म्हणून सगळे झोपले होतो. आता तीन वाजले तर बघितलं सगळी आडवी पडला ती बघा. बाई झोप झोप रे. हे बघा, हे बघा तीन पंटर. वा मस्त, यांची झोप सगळ्यात बाहेर लागली. तर बघा जस्ट आम्ही उतरले आणि त्याला चाय पिण्यासाठी आले. तर पावणे चार वाजले आहेत सकाळचे आणि आम्ही आता बघत चाय वगैरे पितो मस्तपैकी. ते काय पिता रे? चाय पिता? काय पण पिऊ दे विचार, कॉफी नाही चाय पितो आम्ही मस्त. पण इथे चाय ठिकाण म्हणून. हे बघा मस्त एकदम क्लिअर जागा, एवढी पॉश आहे ना. काहीतरी खातो पितो बघू आम्ही, बघतो नंतर. हे बघा मित्रांनो, आम्ही आता सगळ्यांनी चाय वगैरे घेतला, मस्त चाय वगैरे पिला, निघतो आता आम्ही. चला आता आम्ही निघतो इथून, चाय वगैरे पिला मस्त निघतो आता. चला आता आपल्या गाडीत ते काहीतरी भरलं, नाव पण नाही माहिती आपल्याला. तर चला आता आपण जाऊया, let's go. निघू आता आपण इथून आपल्या पुढच्या प्रवासाला. हर्षद भाई चल लवकर, चला चला. हो.
ए उठवा याला, उठवा.
मित्रांनो, नाचायला आम्ही तिघं चार जण आहेत, पण मजा आले. यो I love you सांगा आता. I love you, I love you के हम तो माल पिएंगे.
तू आलू आलू नाच ना.
परत आम्ही हायवेला चाय पिण्यासाठी थांबलेलो. परत परत पितो चाय. मस्त वातावरण पण एकदम भारी. ते पाऊस पण नाही मिळत नाही बघा, फोटोशूटला लागेल. अरे किती फोटो काढता रे बस. हायवेला आहे आम्ही एकदम हायवेच्या टच आणि वातावरण इकडे खूप चांगलं आहे, कारण आमच्या इथे एवढा पाऊस होता की आम्हाला यायला पण कंटाळा आलेला, पण इथे अजिबात पाऊस नाही मिळत. वातावरण बघा तुम्ही, एकदम क्लिअर आहे मस्त. मित्रांनो, आता आम्ही नाश्ता वगैरे केला परत आणि आता आम्ही निघतो इथून. चला हौला जांजूराज, चला आता आपण आपला प्रवास जारी राखू, म्हणजे पुढे जाऊ आता. Let's good. आपले काय कोल्हापूर आणि फक्त आता तीन तास राहिल्यात. तीन तास आपण जातो आपल्या डेस्टिनेशनवर, म्हणजे तिथून पुढे महाबळेश्वर. तर चला आपण निघूया आता प्रीत. तर मित्रांनो, हे बघा आता हा आपला मतलब सहावा पेट्रोल मध्ये तिथे आम्ही उतरलो, पण आम्ही काय अजून पोहोचत नाही. पोरं कंटाळा, हे बघा सगळे कंटाळून गेलेत. बोलते कधी पोहोचू कधी पोहोचू. झोपेतून उठला आणि झोप तेवढी केली जसं काय दोन दिवसाची झोप आजच पूर्ण केली. तर काय नाही, आता आपण इथून पोहोचू. आपल्याला फक्त एक तास लागणार आहे, एक तास पन्नास मिनिटं लागणार आहे फक्त. आणि आपण पोहोचू ना तिथून नंतर आपल्या ज्योतिबाला जायचं आहे मंदिरात जेवायचं खायचं.
आणि हा ब्लॉग काय रे,
आणि लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा, हे बघा, ऐका यश काय बोलला.
हा ब्लॉग काय रे पूर्ण पार्ट मध्ये असेल, कारण की चार दिवस आम्ही इकडे फिरणार आहेत.
हा पाठवते आज. हा म्हणजे आजचा वेगळा, उद्याचा वेगळा असं.
हा,
आणि यश काय बोलायचं परत सांग ना.
लाईक करा, शेअर करा, शेअर आणि subscribe.
हा, thank you. तर हा हा thank you.
सपोर्ट करा भावाला.
तर चला आता आपण बघू, निघू इथून. तुम्हाला जास्त काही दाखवत नाही, फक्त उतरवलं सांगितलं.
गॅरेज आहे तिकडे,
हा, ऑटो गॅरेज
आणि आपले इथे आले तर
ऑनर आहे.
ऑनर.
पैसे कमी घेतील.
हा, वीस रुपयात पंचर का मिळेल. तर चला आपण पुढे भेटू. मित्रांनो, आपण फायनली पोहोचलो. आता आपलं सामान वगैरे उतरवतोय. बघा, आम्ही कपडे वगैरे चेंज केला, रूम घेतला एक मस्तपैकी. तर सगळं सामान उतरवतो आणि जातो मंदिरात आम्ही नंतर. तर पहिला सगळं सामान उतरवतोय. बघा आपली माणसं काम जाम करतात. तर चला आता मी पण जरा मदत करून आता ते मला ओरडतील. तर चला आपण कपडे वगैरे चेंज करू इथून आणि डायरेक्ट मंदिरावर जाऊ तुम्हाला नंतर. मित्रांनो, बघा इथून किती चांगला व्ह्यू आहे, खतरनाक मस्त वाटते, एक नंबर व्ह्यू आहे त्या.
हे बघा, ही आपली बस लागली इथे. हे आपलं सगळं सामान उतरायला लावले. चला उतरवतात आम्ही सामान सगळं. हे बघा, बॅग उतरायला लावल्यात एकदम वरून.
दिलाय बघ, पाणी झालं दिलाय.
मेहनत मेहनत मेहनत.
तुला पाणी आलं म्हणजे आम्हाला पाणी आलं.
चला बॅग उतरवतो आता. बघा मित्रांनो, सगळे आता फ्रेश वगैरे झाले. बघा तयारी वगैरे करायला लागल्यात. तर मी पण फ्रेश झालो आता. तर आपलं जेवण पण एक साईडला बनवायला लावले, म्हणजे आम्ही थोडे जण फ्रेश झालो आणि थोडे जण जेवण बनवायला लागलो. ते बघा आपले जेवण पण तयार झाले, तुम्हाला दाखवतो. ए कुक, ए कुक दाखवा. हे बघा आपले कुक, हे भजी पण काढल्या आहेत, दाल भात सगळं झाले.
चटणी बनवायची आम्हाला.
तर थोडा वेळ आम्ही जेव जेवतील, डायरेक्ट पाय पडायला जातील सगळे इथून. फ्रेश तर झाल्यात सगळे. मंदिरात आहे भावा. कोण दख्खनचा राजा का? ओके, दख्खनच्या राजा आम्ही पाय पडायला जाणार आहेत आता. तयारी करण्यात सगळी बिझी आहेत. तर चला आपण जाऊ, तेव्हा भेटू पुढे. आम्ही जेवण घेतो मस्त, जेवण झाले. चलो खाना खाते अभी. चला चला. आणि बॉबी जेवणासाठी तयार आहे. चला सगळ्यांनी जेवण घेतलं, आता मी पण घेतो आणि जेवतो. तर हे बघा आम्ही जेवलो वगैरे आणि आम्हाला आता काय काम लावले, भांडी धुवायचं.
घेत.
<laughs> हे बघा आजचा दिवस आम्ही धुतील, दुसऱ्या दिवशी दु- दुसरी चार जण. आज आम आम्हाला काम दिले, तर आज आम्ही आमचं काम पार पाडतो. संध्याकाळी आम्ही धुतील आणि उद्या दुसऱ्यांचं काम. तर चला आता आम्ही जरा भांडी वगैरे धुतो, कारण आमचं काम आहे ते आम्ही पूर्ण केलंच पाहिजे. आणि थोड्या वेळात निघतो. आणि हा बघा नजारा इथून किती चांगला वाटतो, खतरनाक एकदम. तर चला ह्याच नजाऱ्यात आम्ही भांडी धुतो आणि नंतर भेटतो तुम्हाला.
अरे
बघा दुसरं दुसरं नाही अख्खी नाही झाली अजून, बाकी आहेत, दोन कडे यायच्या आहेत. तर हे बघा आपला दुसरा माणूस पण लावला, म्हणजे ती तीन माणसं लावल्या आहेत ना, मी पाणी टाकायला आहे. म्हणजे माझं काम उद्या बडम भरलं का न ता- आम्ही हे काम तर दुसरी पण बॅग वगैरे भरायला लागला, म्हणजे सगळ्यांना काय काय आम्ही कामं लावल्यात. आणि आपला माणूस आलाय पाणी घेऊन. तर चला आता फायनल धुतो आणि नंतर तुम्हाला सांगतो. वैभव बघा किती मेहनत करतो.
मी मेन हाव.
ओके, तर हे बघा आपण कुठे आहे? दख्खनचा राजा बघायला. आपली सगळी पब्लिक आहे, थोडी मागे आहे, थोडी आपल्या सोबत आहे. तर चला आता आपण आता मध्ये जाऊया सगळीजण, मस्त वाटेल जायला. बघा मित्रांनो दख्खनचा राजाचं मंदिर खतरनाक एकदम आहे. वाव खतरनाक, किती मोठं आहे बघा हे पूर्ण, खतरनाक आहे ना. जेव्हा मित्रा मंदिरात एंट्री इथून आहे, मस्त गेट पण एकदम मोठा आहे. ज्योतिर्लिंग आहे
ज्योतिर्लिंग.
बघा, श्री रामेश्वर मंदिर. तर मित्रांनो आम्ही आलो फिरून, आम्हाला तिथे मोबाईल काय जास्त यूज करू दिला नाही, कारण ते मोबाईलला बंदी आहे म्हणून मी काय शूट नाही करू शकलो. तर आता आम्ही आलो बघा असं कुंकू एक लावलाय. आमची पोरं काय एकत्र राहत नाही, एक दहा तिथे दोन तिथे अशी पलतात, काय करणार आता. पण आम्ही जेवढ्या आहेत सोबत तेवढा आम्ही केला व्हिडिओ, आणि व्हिडिओ तर बनवायला भेटला नाही इथला. आता आम्ही चाललो शाहू पॅलेस बघायला, तिथे बघा ते तुम्हाला दाखवते, पण ते ते अति सुंदर आहे, मस्त वाटेल बघायला. तर चला जाऊया आपण आता.
मित्रांनो आता आम्ही इथे निघालो आहेत. आता आम्ही शाहू पॅलेस हे ठिकाण कॅन्सल करून आपण थोडं चाललो आहे कणेरी मठ का.
कणेरी मठ.
तर आम्ही आता करे कणेरी मठला चाललो. शाहू पॅलेस आम्ही कॅन्सल करून उद्या जाणार आहे तिथे. आता आम्ही कणेरी मठ आणि डायरेक्ट महालक्ष्मी मंदिर. तर चला आता आम्ही जातो इथून. मित्रांनो फायनल आपल्या ट्रिपच्या सेकंड लोकेशन म्हणजे कणेरी मठला आपण पोहोचलेले आहे. आता आता उतरले जस्ट, आता आपण फिरू इथे मस्त सगळं जाम बघण्यासारखं आहे. तर चला आपण जाऊया आता सगळेजण. हे बघा सगळे उतरतात आता हळूहळू. चला चला निघले आता सगळी. चला हे बघा मित्रांनो शाळेतील सर आले, मुलं किती लहान लहान मस्त आहेत, गोंडस मुलं आहेत सगळी. चला लाईन मध्ये लाईन मध्ये. हे बघा लहान मुलांची सहल आली. आमची पण अशी जायची पहिला, जाम मजा यायची. हा चला हात पकडा हात पकडा. आई बघा एक दुसऱ्या शाळेतली मुलं आल्यात, एक दोन दोन स्कूलची मुलं आल्यात. हे बघा हे बघा लहानपणी फिरायची मजाच वेगळी असते. आतापेक्षा लहानपणी खूप मजा यायची फिरायला, तेव्हा पाठवत नव्हते, आता आम्ही फिरतो. हां विरोध होता, नाही जायचं एवढा लहान ना. मित्रांनो शहर आहे लहान बनवलं, प्राचीन काळातील शहर, एक नंबर वाटते, एकदम रिअल वाटते. व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदम रिअल वाटत असेल, एक नंबर वाटते. हे बघा सगळी घरं एकदम जशीच्या तशी बनवल्यात, खतरनाक वाटते. मित्रांनो हे काय बकरी आहे का बैल आहे? <laughs>
आईसला मोर पाहिजे तेव्हा मोर आता.
हे बघा सिद्धिगिरी डिवाइन गार्डन. ह्याचं दोनशे रुपये आहे ना रे, दोनशे रुपये आहे वाटते. तर बघा आता आम्ही तिकीट काढतो आणि जातो मध्ये फिरायला. मित्रांनो हे बघा आता आम्ही तिकीट काढलं म्युझियम. तर चला आम्ही जातो सगळेजण. चला आता जाऊया आपण, मस्तपैकी मजा येईल फिरायला गार्डन मध्ये, खूप काय काय बघण्यासारखं. चला जाऊया आपण आता.
अरे एक ग्रुप.
च- चलो फोटो निकाल दे अभी भाई. चला फोटो काढतो आता आम्ही, नंतर जातो मध्ये गार्डन मध्ये. एल्विश भाई चलो चला जाऊया आपण आता. जंगल सफारीची ट्रेन जंगलात जाऊन येते ती. आपण टाटा कोण करील. आली बघा आता कशी ट्रेन येईल पटकन. ए हाय करा हाय करा, घाबरले नाही. हे बघा ही सगळी विषारी झाड आहेत हा, ऑल विषारी झाड आहेत ती. हे बघा कशाला टच पण नका रे करू. होय शुभम,
मस्ती नाही, रातभर मुतीदार हीट.
ही सगळी विषारी झाड आहेत, सगळी विषारी झाडे आहेत ही. बघू तुम्हाला दाखवतो. हे बघा
ए आत नाही सांगे तरी.
एवढी सगळी विषारी झाडं आहेत भरलेली संपूर्ण. हे बघ किती माकडं आहेत, अख्खा झाड त्यांचंच आहे. हे बघा सगळी ठिकाणी माकडं माकडं आणि माकडंच आहे. आमच्या गाववाली नाही मिळत ती, ही सगळ्यांची गावाला आहेत ती, समजलं कौशल म्हणून. ही तीन माकडं वेगळी आणि ही माकडं वेगळी, ही गावठीवाली आहेत. <laughs> हे बघा साधू संत बसल्यात मस्त.
माकडा गावठी माकडा.
हे संध्याकाळी रिअल होतात ना रे, सहा नंतर रिअल होतात हे. चला आता आपण जाऊया पुढे, तुम्हाला दाखवतो अजून. ब्लॉग हा खूप मोठा होणार आहे, पण तुम्ही बघा, तुम्हाला आवडेल ब्लॉग हा. सगळं प्राचीन काळातील वस्तू याच्यात दिसतील तुम्हाला. हे बघा ब्रह्मदेव, हे बघा, अरे दिसत नाही मित्रांनो. हे वाचा तुम्ही सगळं, मी कॅप्चर करतो. हे बघा मित्रांनो नारद मुनी, हे बघा एक नंबर वाटते. वाह. गार्गी मिनी, हे वाल्मिकी महर्षी बघू शकता तुम्ही कसं एकदम बनवलं आहे रिअलिस्टिक. हर्षवर्धन. हे बघा मित्रांनो विद्या वाचस्पती, सगळं रिअलिस्टिक बनवून ठेवले, पण एक नंबर वाटते. हे बघा शकुंतलाचा भरत हा बघू शकता तुम्ही, भरतमुनी, भरतमुनी बघा. आणि हे सगळं पाणीनीचं दृश्य आहे, पाणीनी. हा प्रितेश मुनी. हे बघा शब ही शबरी ना, ही शबरी, ही हा बघा सुरपाल, तुम्हाला माहितच असेल हा. बघा कृष्णकन्या आणि यशोदा, मस्त. चाणक्य, चाणक्य. हा बघा का काश्यप, काश्यप आहे हा. मित्रांनो हा बघा चरक, वैद्यकीय चरक. हे बघा सुश्रुत आहे ते, हे प्राचीन काळात जीवक. मित्रांनो आर्यभट्ट हा तुम्हाला तर माहितच असेल, आर्यभट्ट. नागार्जुन, नागार्जुन सोमरस बनवतात, सोमरस बनवतात ना बघा गावठी. भास्कराचार्य, हे पण तुम्हाला माहितीच असेल. हे मुनीश्वरम, मुनीश्वरम. मित्रांनो फायनल गुफाची एंडिंग झाली बघा, इथून एंडिंग झाली. चला बाहेर निघूया आपण आता, गुफा संपला इथून. हे बघा मित्रांनो नांगरणी आणि ते दुसरं आहे कोलपणी, मग चिखल करतात ते आणि नांगरतात, ते तुम्हाला माहिती आहे. हे शेतकरी आहेत सगळे. आणि बघा गवळणी पाणी आणायला वगैरे जातात, ते सगळं दिलेलं आहे इथे. लहान मुलं बघा कशी खेळताना दाखवल्यात. आम्हाला लांबून वाटलं खरोखर मुलं उतरलाय ती, एकदम रिअल वाटते. लांबून म्हणजे कोण सांगू पण नाही शकत की हे नकली पुतळे बनवले असेल, एकदम रिअल वाटते, एकदम रिअल. पूर्ण गाव बनवले हे, ते बघण्यासारखं. तुम्ही या कधी पण नक्की, तुम्ही आले तुम्हाला वाटेल काय बघ बाबा कसा बघतो आपल्याला कुत्रा घेऊन त्याचा. हे बघा ना नांगरणी, पेरणी, कुलवट. हे कुलवट म्हणजे काय रे, संपूर्ण गाव आहे, एक नंबर वाटते. आपली माणसं बघून बघून त्यांना खूप मजा आल्यासाठी पुढे पुढे जावं चालत.
आता आमचं दोनशे कप लाजू.
हे बघा मित्रांनो कशी आई बालाची आंघोळ करताना दाखवले. बघा आज घर मुलं खेळ.
हे बघा दोरखंड बन बनवतात त्याने कसा तो लहान. हे शाळा सुटली रे. हे बघा बांगड्या फळा लावल्यात मित्रांनो. हे बघा कसं काय पालना लहान मुलाचा मस्त वाटतो. काय बाबूची आंघोळ करायला लावले मस्त लहान बाबू.
बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे अंग धुत असताना दोन आया
म्हणजे तुम्ही इथे तुम्ही अख्खा दिवस इथे तुम्ही अख्खा दिवस घालवतील ना तरी तुम्ही म्हणजे थकणार नाही, एवढं चांगलं चांगलं बघण्यासारखं आहे मित्रांनो. तुम्ही कधी व्हिजिट द्या इथे, कोल्हापूरला आहे, खूप चांगलं आहे. मला तर खूप आवडलं, कारण बघण्यासारखं एवढं काय आहे, जुन्या काळातील सगळं काय काय इथे काही पण म्हणजे तुम्हाला माहिती नसेल ते पण इथे बघायला भेटेल. तर तुम्ही नक्की या कधीतरी यायचं असेल तर. लगोरी खेळणारी मुलं, हे तर आपण जाम खेळायचो लहानपणी, खूप मजा यायची मित्रांनो. हे बघा सर्कस, आतापर्यंत आपल्या गावात ही सर्कस येते. ही बघा ही सर्कस. हे बघ पथक ना रे, ढोलकी पथक रे, पालखी खेचतात हे. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे बघा सर्कस ही जादू आहे. म्हणजे इकडून तिकडून सल्या घुसवल्यात खऱ्या, पण तरी मेला नाही तो.
त्याच्या हिऱ्यांतून हिऱ्यांतून मेलानी बाई.
बघा ना फुगेवाला, एका शेतकऱ्याचे घर. हा बघा गोठा मित्रांनो, गोठा एकदम मस्त वाटतो.
दूध घेता का आपल्याला?
हे काय आहे? हे बघा जात्यावर दळण काढणारी काढणार एक स्त्री, आम्ही जात्यावर दळण काढतात ते. हे बघा ताक बनवतात मित्रांनो कसे ते जुन्या काळातील, जुन्या काळातील किचन. आणि जुन्या एक नंबर वाटतं, हेच सगळ्यात भारी. आता बनवल्यापेक्षा हे जुन्या काळातील किचन म्हणजे सगळ्यात भारी. हा शेणाने साडवलेलं सगळ्यात सुंदर असं किचन. चला मित्रांनो आता भूत बंगला बघायला चाललो आपण, मस्त मजा येईल. चला जातो भूत बंगला बघायला. चल आता भूत बघू, रिअल वाला का नकली वाला आहे ते बघू.
बाता मारतात ती समजेल आता आम्हाला.
हा समजेल आपला खरं आहे का. हे बघा असं गेट पण किती चांगला बनवला आहे. तर चला जाऊया आता आपण भूत बंगला बघायला.
आम्हाला तर आम्हाला तर सांगितलं होतं की इकडे कपल नाही बसत, पण तिकडे एक कपल बसलेला आहे, त्यांना आपण पळून जाऊया.
मग त्यांना आपण पळून लावू इथून, पब्लिक प्लेस आहे.
बात तो सही है। <laughs> दौड़ना तो पड़ता।
पन्नास रुपये तिकीट आहे, ते आम्ही तिकीट काढतो आणि जातो आपलं भूत बघायला. भूत आया रे आया. हे थांब थांब मला बघू दे.
मुंडकं इथं काय तसं दरवाजा उघडाच नाही.
काय रे छोट कडं आहे कडं आहे.
तुला
थांब बरं. घाबरलो घाबरलो घाबरलो. हा भाई घाबरलो. आला आला आला. याच्यात काय आहे, याच्यात काय आहे काय समजत ना मित्रांनो, भूतासारखं काय दिसत नाही.
एका डायरेक्ट खाली वापायचे आपल्या अंगावर.
अरे बापरे,
क्या गुंडा बनेगा रे तू.
बाय निकल बाहर, ये भोसड़ी का भागो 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 भागो, भूत भूत भूत, इधर तो कोई तो घाबरलो का? आत्मा
छोटे बघा दाबा तिथं.
आत्मा आत्मा भागो भागो, हे भूत खाण्या गया, भागो भागो, मारना मिला
पाणी नाही मिळत, पाणी नाही मिळत.
बाय भूत, बाय भूत, बाय बचाव बचाव.
अरे कुछ नहीं है भाई, इधर तो कुछ नहीं है भाई, इधर तो कुछ नहीं है भाई, इधर तो कुछ नहीं है.
इथे काय नाही मिळत, काय नाही मिळत इथे, काय नाही मिळत इथे. अरे अरे भाई भूत निकल गया, भाई भाई.
अरे का आला
काहीच मजा नाही मिळत मित्रांनो याच्यात. काय भूत घाबरू पण नाही शकत आम्हाला, अजून कोण चक्कर येऊन पडला पण नाही. भागो भागो भाई, इधर से भागो आहे.
अरे तुले खपलं.
काय नाही मिळत. पन्नास रुपये वाया मित्रांनो,
फुल पन्नास रुपये वाया गेलेले आहेत आमचे.
मित्र पन्नास रुपये वाया गेले का नीरज आपले?
पन्नास रुपये वाया गेले.
मित्रांनो पन्नास रुपये वाया गेले आमचे, काय फायदा नाही झाला.
आधी आम्ही गाल्या वगैरे दिल्यात ना, त्या जरा कट करून टाका.
हा तेच काय झालं माझ्या, काहीच मजा नाही मित्रांनो. ते गावठी भूत काय काय घाबराय मग त्याला काय घाबरायचं ते भूत.
म्हणूनच मी गाल्या दिल्या ना, तुम्ही गाल्या नाही दिल्या.
तुम्हाला काय मजा नाही आली? आम्ही पहिले स्टार्टिंग होते, आम्हाला सगळं परफेक्ट, आम्हाला काय नव्हतं काही नाही माहिती.
काय
आम्ही गेलो ना, आम्ही गेलो का तुम्ही आले ना बाहेर का तुम्हाला अगोदर घालते.
काय सांगायचं, जाऊ दे आता. चला मित्रांनो, आम्ही तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही जाऊ नका भूत बंगल्यात, काय मजा नाही येत.
वाटल्यास व्हिडिओ बघा.
वाटलं व्हिडिओ बघा माझा, तुम्ही त्याच्यात तुम्हाला समजेल, काहीच मजा येत नाही.
आम्ही त्यात आम्ही डुप्लिकेट डुप्लिकेट घाबरल्यात.
नकली भूत ती, हा डुप्लिकेट मुद्दाम घाबरून आल्यात आम्ही, काहीच फायदा नाही. जाऊ नका तुम्ही अजिबात. पन्नास रुपये तुमचे वाया जातील, त्यापेक्षा फालुदा काय पन्नास वाला, मजा करा.
मजा करा. ठीक आहे, फालतू गिरी.
चला मित्रांनो, आम्ही जाऊन आलो, आता सगळं बघितलं. कणेरी मठ आम्ही पूर्ण बघितलं, त्यातलं म्युझियम वगैरे बघितलं आणि गुफा बघितली भूतवाली, पण त्यात काय दिसलं नाही आम्हाला, आम्ही घाबरलो नाही.
एवढं काय आम्हाला
तर चला आता आम्ही इथून निघतो डायरेक्ट महालक्ष्मी मंदिर आणि तिथे स्टे करणार ना तो. हा यास भाय, आपला व्हिडिओ कसा, आपली मजा बघा तुम्ही फक्त.
लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा.
पैसे पण द्या आधीला, पैसे पण द्या.
हा तर चला आता आम्ही इथून निघतो, म्हणजे जातो डायरेक्ट महालक्ष्मी मंदिरात आणि तिथून आम्ही तिथे रूम वगैरे घेतो, तिथे बसतो.
काय तुझ्यामुळे तो चालू होणार नाही तो.
आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला अजून फिरायचं आहे महाबळेश्वरला. तर चला आम्ही जातो, आता निघतो इथून.
हे रातभर याला चालू आहे.
चला रे लवकर.
मोर एकवीरा माते की. नाही बघा, फायनल आपण महालक्ष्मीला पोहोचलो आहेत आता. आणि आपली सगळं आपण रूम वगैरे सामान वगैरे उतरायला लावले, ते आपण सामान वगैरे चढू. हे बघा, ह्या बिल्डिंगमध्ये आपला रूम आहे. तर आता आपण सगळं सामान उतरायला लावले, चढू वगैरे आपण आणि जेवणाची तयारी लागू आणि नं- नंतर महालक्ष्मीच्या मंदिरात जाऊन आपण पाय पडून. तर चला, आज सामान उतरवतो सगळं, नंतर भेटू आपण. चला, आता हे बघा, सामान घेऊन चाललो आम्ही. चला मित्रांनो, आता आपल्या रूममध्ये पोहोचले. बघा आपला रूम, ह्यो एक रूम आहे आणि हा इथे एक
अरे पण तीन मी अंग यो आपला मोठा आहे का नाही? सहा
ह्यो सेकंड आहे. हे बघा. ओके, जस्ट आम्ही वगैरे सगळे फ्रेश वगैरे झालो रूमवर येऊन आम्ही आणि आता आम्ही मंदिरात पोहोचलो आहे. बघा, महालक्ष्मीच्या मंदिरात खतरनाक मोठा गेट आहे याचा. तर चला, हे बघा आपला
आता आम्ही पोहोचला.
जय. तर आता आपण मंदिरात एंटर केलेला आहे का? मंदिरात नाही आम्ही पोहोचलो अजून, त्याच्यामध्ये आलो खरं. हा गेट एवढा मोठा आहे, प्रवेशद्वार होता फक्त. तर आता बघूया, तुम्हाला दाखवतो पुढे, बघत राहा तुम्ही. तर मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता मंदिर किती छान दिसतंय, एकदम रंग कलरने भरलेलं आहे, एक नंबर वाटते. आपण मध्ये जाऊया आता. मित्रांनो, भरपूर गर्दी आहे, कारण ते मंदिर आज बंद होतं ना, सा साफसफाई चालू होती मंदिराची ना, तर आता सा- सहा वाजताच चालू झाले, त्यामुळे गर्दी जाम आहे मंदिरात. तर आता बघूया काय, आम्ही थांबतो आता. लाईन खूप खूप मोठी लाईन आहे, गर्दी बघू शकता तुम्ही. मित्रांनो, हे बघा लाईन, दोन दोन लाईन बनवले. आता आपली लाईन चालले हळूहळू पुढे. बघू शकता तुम्ही, भरपूर अशी गर्दी आहे. लाईन बघ किती लांबपर्यंत आहे, भरपूर गर्दी आहे. अजून टाइम लागेल आपल्याला. आले आहेत आम्ही मुख्य दरवाजावर आले आहेत. आता बघूया अजून किती टाइम लागते. खूप टाइम झालं, कधीपासून आम्ही थांबलेले आहेत. लाईन काय पुढे जात नाही, कधी पण जागेनच थांबून आहे. मोबाईलला परवानगी नाही, त्याचा मोबाईल बंद करतो मी. आणि बाहेर आलो, खूप गर्दी होती. मोबाईल त्यांना म्हणायच होती, आम्ही बाहेर ठेवलेला मोबाईल. चला, आता आम्ही बाहेर आलो. आता एक जातो रूमवर, जेवण वगैरे बनवायचं आहे. हे बघा मित्रांनो, आता आला आम्ही मंदिरात जाऊन पाय वगैरे पडून. आता आम्ही जेवणाची तयारी लागलो लगेच. तर हे बघा, सगळ्या आपल्या शेगड्या वगैरे पेटवल्यात, आपले कुक वगैरे सुरू झाल्यात. तर चला, हे बघा, आपले जे काम चालू आहे सगळं कटिंगचं, मच्छी वगैरे फ्राय करायची आहे. हे बघा, कोलंबी फ्राय, सगळं वाटण वगैरे करू. नाही बघा, आपली मच्छी खतरनाक आहे, कोलंबी आणि दोन मोठे मोठे मासे आहेत, काय मला नाव नाही माहिती. मित्रांनो, चला, हे बघा, आपलं जेवण वगैरे बनवायला चालू झालं आहे. हे बघा, कोलंबी घेतले, भाजी ठेवायचे चालू, भात पण ठेवले, चिंच पण हे गेले. चला, आणि आपला सूरज भाई काकडी खायला बिझी आहे.
इकडं आपली भाजी रेडी झाली आहे कोलंबीची. आणि इकडे आपला ऋतिक कुक ह्याने आज पूर्ण दिवस सांभाळलेला आहे सर्व सर्व भाजी, मच्छी तळणे आणि सगळं. हे बघा आता एव- एवढी मच्छी तलायची आणि एवढी तळून झाले. हा काय दुकानाचं?
समोरचा का?
हा, आणि ऋतिकचं आपले एक आपले जल जलसार गावात एक दुकान आहे, म्हणजे अं, मीत बिअर शॉपच्या समोरचा गाला आहे, ते त्याचं दुकान आहे. मस्त तो फ्राय, चिकन फ्राय, मच्छी फ्राय वगैरे सगळं बनवून देतो. तर तुम्हाला जर कधी लागलं तिथे जाऊन तुम्ही ऑर्डर देऊ शकता. त्याचा मी नंबर देईन डिस्क्रिप्शनमध्ये. खूप चांगली मच्छी बनवतो तो आणि प्लस चिकन तर सांगूच नका. तर आता आम्ही पण जेवतो, तुम्हाला सांगतो कसं झालं जेवण ते. चला जेवायला बसलो आता, जेवतो बिवतो मस्त, नंतर झोपतो आम्ही थोड्या वेळात मजा करून. चला टाटा बाय बाय. मित्रांनो, काल आपण जेवलो वगैरे आणि खूप थकलो होतो म्हणून लगेच झोपून गेलो होतो, कारण व्हिडिओची एंडिंग पण नाही केली. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथपर्यंत सुद्धा जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. चला टाटा बाय बाय.